जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना अटक, एकूण 2,83,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. उमरखेड येथे 10 जुलै 2025 रोजी रेखा दत्ता खरुसकर यांच्या घरात घुसून आरोपींनी त्यांच्या गळ्यातील 6 ग्रामचे मंगळसूत्र तोडून व नगदी 10,000 रुपये घेऊन पळून गेल्याची तक्रार उमरखेड पोलीस स्टेशन येथे करण्यात आली होती. सदर गुन्ह्यावरून उमरखेड पोलिसांनी सायबर सेल यवतमाळच्या मदतीने आणि गोपनीय बातमीदारांच्या मार्फत माहिती मिळवून आरोपी अर्जुन उत्तम कनकापुरे, राहणार ब्राह्मणगाव, याला चोरीचा मोबाईल विकण्यासाठी एका इसमाकडे गेला असता ब्राह्मणगाव येथून ताब्यात घेण्यात आले. पोलीस स्टाईलने चौकशी केली असता आरोपीने गुन्हा कबूल केला व सदर गुन्ह्यातील सोन्याचे दागिने हे दुसरा आरोपी अरिहंत उर्फ संतोष दत्तात्रय कस्तुरे, राहणार ब्राह्मणगाव याला दिले असल्याचे सांगितले. डीबी टीमने ब्राह्मणगाव येथून अतिशय शिताफीने दुसऱ्या आरोपीस ताब्यात घेतल्यावर आरोपीने दागिने घेतल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून चार घरफोड्यामधून नऊ चोरी केलेले मोबाईल, सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम एकूण 2,83,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन्ही आरोपींवर भारतीय न्यायसंहिता कलम 331(2) व 305 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.